नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. पूर्णाजी घरी एकटीच असते तर सदाशिवराव आणि मैनावती याचा फायदा उचलायचा ठरवतात. ते घरात चोरी करून सगळा माल लंपास करायचा ठरवतात. मैनावती पूर्णाजीला तिथे सोफ्यावर बसवते, म्हण कॉफी करू का तुमच्यासाठी? तुम्हाला सा जास्त साखरेची कॉफी आवडते ना? मग ती पूर्णाजीसाठी कॉफी बनवते आणि त्यात गुंगीचं औषध टाकते. पूर्णाजी ती कॉफी पिते तर पूर्णाजीला गुंगी येते आणि ती झोपते. तर सदाशिव मैनावती दोघं मिळून पूर्णाजीला रूममध्ये नेऊन झोपवतात आणि हे दोघं त्यांचं काम करायला सुरुवात करतात. मग नंतर अर्जुन, सायली आणि अस्मिता घरी येतात. तर अस्मिता म्हणते, पूर्णाजी कुठे राहिली? मी तिला सांगणार आहे माझ्या सासूबाई चिडल्यात, ती नाही आली ना कारण. आणि हे दोघं मैनावती सदाशिव पूर्णाजीच्या रूममधले सगळे दागिने काढत असतात. त्यांना ओळखू येऊ नये म्हणून दोघंही बुरखे घालून घेतात. सगळे हॉलमध्ये बोलत असतात तर हे बाहेरून पळ काढायचा प्रयत्न करत असतात. तर सायली त्यांना पळताना बघते तर ए कोण आहे, चोर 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 पकडा. आणि हे सगळे त्यांना पकडायला पळत. सदाशिव मैनावती दोघं लॉनमध्ये पळत असतात तर मागून अर्जुन, सायली आणि अश्विन येतात आणि त्यांना पकडतात आणि त्यांच्या डोक्याचा रुमाल काढतात. तर सगळेजण खूपच शॉक होतात त्यांना दोघांना बघून. आता सायली अर्जुनला तर खात्रीच पटेल की हे दोघं सायलीचे आईबाबा नाही. तर असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.